मसाले या रेसिपी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हेज नॉनव्हेज भाज्यांची चव दुपटीने वाढवणारा येसूर मसाला कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर आज आपण ही बाजरी घेतलेली आहे एक कप, अर्धी वाटी ही घेतलेली आहे आपण चणा डाळ, उडीद डाळ घेतलेली आहे एक चमचा, ही पोह्याचा चमचा आपण घेतलेला आहे, त्यांनी उडीद डाळ घेतलेली आहे, जिरं घेतलं एक चमचा, धणे घेतलेत एक चमचा, मूग डाळ घेतली एक चमचा, हे तांदूळ घेतलेत एक चमचा, दालचिनीचा एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दोन पानं ही आपण दगडफूल घेतलेला आहे, चक्रीफूल घेतलेला आहे आपण तोडून अर्ध, हे चार लवंगा घेतल्यात आणि बारा मिरी घेतल्यात. हे सर्व साहित्य आपण आता खरपूस भाजून घेऊया. हे आपण जिन्नस भाजून घेऊयात. पहिले चणा डाळ टाकून घेऊ, मंद आचेवर हे सगळं जिन्नस आपण भाजून घेणार आहोत. येसूर मसाला याविषयी थोडीशी मी माहिती सांगते. येसूर मसाला हा मोठ्या प्रमाणामध्ये लग्नात, समारंभात भाज्या करताना याचा वापर केला जात असतो. वाटणाचा घट्टसरपणा येण्यासाठी हा येसूर मसाला भाज्यांना किंवा मटणाला, चिकनला वापरला जातो. त्याच्यामुळे खरपूस भाजतो हा आपण, त्याच्यामुळे ती भाजीला येणारी चव ही खूप छान लागते. फार भाजून घ्यायचे नाही, अगदी एक एक मिनिट आपण हे सर्व. अशी ही डाळ आपली छानपैकी खरपूस भाजलेली आहे आणि ती आपण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण हे तांदूळ घालणार आहे. वेगवेगळे भाजले हे पदार्थ तरी काही प्रॉब्लेम नाही आणि एकत्र सगळे भाज, कारण हे आपलं आपण छोट्या प्रमाणात घेतलं, एक एक चमचा आहे, तर एकत्र करून भाजले तरीही भाजले जातात. आपण बाजरी भाजून घेऊया. अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील तेही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून सांगा. ही थोडं दोन मिनिटं आपल्याला खूप वेळ अशी भाजून घ्यायची आहे. छान भाजली गेलेली आहे आणि आता आपण ती काढून घेऊयात. मातीचं भांडं असल्यामुळे हे आपली पटापट भाजलं जात आहे मूग डाळ.
आता आपण हे गरम मसाले आहेत ते एकत्र भाजणार आहोत. आता आपण हे उडीद डाळ भाजायची आहे. फार वेळ लागणार नाहीये, अगदी एक मिनिटामध्ये डाळ भाजली जाईल. भाजली गेली डाळ. त्यानंतर आपण हे सर्व गरम मसाले घालणार आहोत. हेही अगदी फार भाजायचे नाहीये. त्यानंतर आपण धणे आणि जिरं हे दोन्ही मिक्स करून भाजणार आहोत. फार छान सुगंध दरवळतोय सर्व मसाल्यांचा. ह्यामध्ये आपण मिरचीचा वापर करत नाही. अगदी लगेचच हे भाजले गेले आहेत जिरं, धणे ते काढून घेऊया. आणि आता आपण हे सर्व मिक्स पद्धतीने मिक्सरमधून आपण हा एकदम बारीक दळून घेतलेला आहे. जाडसर ठेवायचं नाहीये. हा येसूर मसाला आमटी, मटण, चिकन यामध्ये वापरता येतो आणि नक्की करून बघा तुम्ही त्याची भाजी कशी होते ते. Nichita's masale हे आपल्या सर्व मसाले आता उपलब्ध आहेत. आगरी मसाला, मिरची पावडर, धणे पावडर, गरम मसाला, सर्व मसाले आपल्याकडे Nichita's masaleमध्ये उपलब्ध आहेत. तर ते खाली दिलेल्या नंबरवर किंवा इन्स्टावर तुम्ही ऑर्डर करू शकता. नक्की करून पहा हा येसूर मसाला. मस्त खा, तंदुरुस्त व्हा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.